पाथर्डी अ, नगरपालिका निवडणुकीमध्ये अ, प्रभाग क्रमांक सात अ, या विभागामध्ये आपण आलेलो आहोत आणि पाथर्डी नगरपालिका जिंकण्यासाठी इथं प्रमुख पक्ष आहे भाजप, जो सत्ताधारी राहिलेला आहे. पंधरा वर्षापासून त्यांची सत्ता आहे आणि आत्ता ही सत्ता खालसा करण्यासाठी राष्ट्रवादी अजित पवार गट, राष्ट्रवादी शरद पवार गट अशी त्रिशंकू निवडणूक होण्याचं जवळपास स्पष्ट झालेलं आहे. इथं अ, प्रभाग क्रमांक सातमध्ये अ, एकेकाळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अ, जिल्ह्याचे अध्यक्ष कामगार आघाडीचे किरण पालवे यांनी निवडणुकीच्या तोंडावर अ, राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून अ, उमेदवारी मिळवली. त्यांनी उमेदवारी अर्ज भरला आणि आता प्रभाग क्रमांक सातमधून ते या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. तर आपण त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत. ते तुम्ही आता थेट निवडणुकीला उभा राहता, जनतेतून निवडणूक आहे आणि याच्या या याचं आव्हान आहे का तुम्हाला? या प्रभागामध्ये अ, कोणता पक्ष प्रबळ दिसतोय किंवा पक्ष पातळीवरचं राजकारण किंवा अ, तुम्हाला निवडून येण्याची नेमकं गणित काय आहे?
अ, मुळामध्ये तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की प्रभाग क्रमांक सात अ, यामध्ये जो परिसर येतो हा भगवान नगर, फुलेनगर, धान्य गोडाऊन परिसर, शंकरनगर आणि नव्याने तो त्याच्यामध्ये सामील केलेला आहे तो अ, नाथनगरची पश्चिम बाजू हा एरिया. आपण जे म्हणताय की आव्हान, मुळात मी हे आव्हान मानत नाही. हे आव्हान असतं कुणाला, जे निवडणुकीमध्ये पहिल्यांदा उतरलेत किंवा अ, एखाद्या राजकीय पक्षाचे ते समर्थक आहेत आणि समर्थक आ असल्याच्यानंतर आपल्याला त्या पक्षाचं तिकीट भेटल्याच्यानंतर आपण निवडणूक लढवू अशा लोकांना ते आव्हान वाटतं. मी मुळात आपण उल्लेख केला त्याप्रमाणे मागच्या आठ ते दहा वर्षापासून प्रभागामध्ये काम करतो आहे. सुरुवातीच्या काळामध्ये मी मनसेचा अ, जिल्हाध्यक्ष असताना या काळामध्ये आ आंदोलनाच्या माध्यमातून आणि निवेदनाच्या माध्यमातून अनेक प्रश्न सोडवलेत. यामध्ये प्रभागातील अ, अनेक प्रश्न आहेत. त्यामध्ये आपण रस्त्यांचे प्रश्न म्हणूयात, अ, विजेचे प्रश्न म्हणूयात किंवा भूमिगत गटारीचे प्रश्न म्हणूयात. त्यानंतर मी अ, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट यामध्ये मी कामगार आघाडीचा जिल्हाध्यक्ष म्हणून या प्रभागामध्ये अनेक समस्या मार्गी लावलेल्या आहेत. आणि आत्ता मी अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अ, प्रताप काका ढाकणे यांच्या नेतृत्वाखाली शरदचंद्र पवार या गटाकडून मी उमेदवारी अ, करतोय. आता यामध्ये मुळात पाहिलं तर आपला प्रभाग क्रमांक सात हा अ, जो धनंजय मुंडे साहेबांनी फोन केला होता तो अ, एक तेरा तारखेला फोन केला होता संध्याकाळच्या वेळेस. धनंजय मुंडे साहेबांना सर्वेचंच कारण सांगण्यात आलं आणि आज त्यांचा पॅनल आणि उमेदवार पाहता एकही उमेदवार हा सर्वेमधून देण्यात आलेला नाही. त्यांना फक्त आम्हाला धनंजय मुंडे साहेबांचे एक समर्थक म्हणून किंवा त्यांना मानणारा वर्ग म्हणून आम्हाला इथं डावलण्यात आलेला आहे.
आता मला सांगा, ही जी नगरपालिकेची निवडणूक आहे पाथर्डी, पंधरा वर्ष भाजप सत्तेत आहे आणि इथे तर भाजपच्या नेत्या पंकजा मुंडेंना मानणारा खूप मोठा वर्ग आहे, तर काय वाटतं, हे आव्हान तुम्ही पेलू शकाल, तुमची सत्ता येऊ शकते, काय वाटतं?
बरोबर. यामध्ये मुळात आपण भाजप पंकजा पंकजाताई मुंडे यांना आम्ही स्वतः मानणारे आहोत आणि त्यांना मानणारा फक्त पाथर्डी तालुका नाही, महाराष्ट्रात त्यांना मानतात, पण स्थानिक पातळीवर हे पक्ष आणि म्हणजे इतर बाबीला महत्त्व दिलं जात नाही. इथं रो रोज तुमच्या सुखादुखात तुमच्या अडीअडचणीला धावून येणारा माणूस तो पाहिला जातो. त्यामुळे हे आव्हान मी एक म्हणजे जनतेच्या आणि मला उमेदवारी करायला जनतेने आग्रह केला, त्यामुळे मी उमेदवारी करत आहे. त्यामुळे पंकजाताईचाही मला आशीर्वाद आहे आणि मी म्हणजे विजय होईल मला शंभर टक्के खात्री आहे.
सत्तेत असल्या नगरसेवक जे असतील त्यांनी काय कामं केलेत किंवा अशी कुठली कामं आहेत की ती झाली नाही त्याच्यावर तुम्हाला जरा काम करावं असं वाटतं?
आमच्या प्रभागामध्ये जो आधीचा नगरसेवक होता तो भाजपचाच होता, तो सर्वांना माहिती आहे. आणि एक त्यांचं नशीब म्हणावं की काय की नगरसेवक हे पाच वर्षासाठी असतात, पण हे इलेक्शन पुढं जात जात त्यांना नऊ वर्ष काम करण्याची संधी मिळाली. नऊ वर्षामध्ये एखाद्या प्रभागाचा काय पालट हा शंभर टक्के होऊ शकतो.
नाही, पण प्रशासक राज होतं ना.
प्रशासक राज होतं, पण त्या ठिकाणीही नगरसेवका ह्या आदेश न देता पण सुचवू शकत होते.
हं, अच्छा.
तर त्या त्यावेळेस आता पलीकडचा आमचा दत्तनगर धान्यगोडाऊन परिसर आहे, शंकरनगर आहे, अक्षरशः मी तुम्हाला काही त्याचे व्हिडिओ क्लिप्स पाठवेल, काही फोटो पाठवेल. आजही आपण कोणत्या युगात आहोत, म्हणजे आपण इंटरनेटच्या आय टीच्या युगात आहोत, ए आयच्या क्षेत्रामध्ये आहोत आणि त्या लोकांना घराकडे जा जाण्यासाठी रस्ताही नाही आहे, रस्ताही नाही आहे, त्यांना आठ आठ दहा दहा दिवस पाणी येत नाही आहे आणि जे गटारीचं पाणी आजही रस्त्यावर सोडून दिलं जात आहे, पाईपलाईन फुटलेली आहे, भूमिगत गटार योजना पूर्ण फेल गेलेली आहे आणि त्यांची जी नवीन नळ योजना आहे तिचा ट्रायल आता त्यांनी आठ दहा दिवसापूर्वी घेतलं, पूर्णपणे फेल गेलेली आहे. त्याच्यामुळे हा झाला तिथला विषय. नाथनगरमध्ये तुम्ही जाल तर नाथनगरमध्ये प्रत्येक गल्लीत हाच प्रॉब्लेम आहे. डुकरांचा सुळसुळाट आजही नाक नाथनगरमध्ये त्या जुन्याच गटारी आहेत ज्याच्यावर फरशा टाकून बंद केलेल्या आहे आणि त्याच्या खाली जे आमचे वडारी समाज राहतो त्यांच्या तुम्ही गल्लीमध्ये अक्षरशः तुम्ही पायी फिरू शकत नाही, इतकी बेकार अवस्था त्यामध्ये झालेली आहे. आणि त्याला जबाबदार म्हणजे इच्छाशक्ती असली तर काही होतं. जो आमचा या आधीचा नगरसेवक होता त्यांच्या घरामध्ये काही वर्ष नगराध्यक्षपद होतं, उपनगराध्यक्षपद होतं, सत्ता केंद्र त्यांच्याकडे होती. ठरवलं असतं तर त्यांनी काहीही केलं असतं, पण आता त्यांचा जो जाहीरनामा आहे, तुम्ही काही त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी ज्या गोष्टी दिल्या होत्या त्यातल्या दोन दोन सगळं दोन गोष्टी त्यांनी पूर्ण केलेल्या नाही आहेत आणि आता परत ते लोकांसमोर मतं मागतायत. जनता सुज्ञ आहे, मला जनतेवर भरोसा आहे, जनता योग्य व्यक्तीला न्याय देणार आहे.
इव्हन आहे त्यांच्या माध्यमातून ह्या पालिकेमध्ये फक्त जे नगरसेवक होते, नगराध्यक्ष वगैरे, यांनी फक्त ठेकेदारी, कमिशन वगैरे हे त्या सगळ्या गोष्टीमुळे ह्या पालिकेच्या शहराच्या मध्ये विकासात अडथळा आला, हा आरोप खरा आहे का? आणि असे असेल तर मग याला जबाबदार कोण?
ही ही जी गोष्ट आहे ही फक्त पाथर्डी शहरातल्या लोकांपुरती मर्यादित नाही आहे, ती संपूर्ण तालुक्याला माहिती आहे, इव्हन पूर्ण अ, अहमदनगर जिल्ह्याला माहिती आहे की पाथर्डी नगरपालिकेमध्ये हे आता आपण म्हणतोय की प्रशासक राज होतं, प्रशासक राज नव्हतं, ठेकेदार राज होतं. आणि या दे याआधी नगरसेवक आणि नगराध्यक्षांचं राज्य नव्हतं, हे फक्त ठेकेदारांचं राज्य होतं. ते कसं होतं, काय होतं हे नागरिकांना माहिती आहे. योग्य वेळेला आम्ही एक पुढच्या दोन तीन दिवसात ते लोकांना आम्ही सांगणार आहे. आणि याचं एक उदाहरण, आपल्या पेठेमध्ये एक गणपती मंदिर आहे, त्याच्यासमोर ह्या ठेकेदारांचे टक्केवारीसाठी भांडणं झाले आणि त्याचं वृत्तांकन तुमच्याच वृत्तपत्रांमधून पत्रकार बांधवांनी केलेलं आहे. त्यामध्ये समज दोनशे दोनशे कोटीच्या आणि अडीचशे अडीचशे कोटीच्या मोठ्या मोठ्या योजना येतात आणि त्या फेल होतात. मग यावरतून तुम्ही सम समजून घ्या कामाचा दर्जा काय होता आणि तो दर्जा म्हणजे सुमार झाला आहे. याचं कारण म्हणजे हे टक्केवारीचं राज्य आहे. आणि याचा एक अजून एक उदाहरण, आपले सर्वांचे आपण दैवत म्हणू स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब, त्यांचा तुम्ही जो पुतळा बसवला ना नेऊन, तो पुतळा ज्या गार्डनमध्ये झाला ते गार्डन नव्हतं, तिथे एक गटार होती, ती नैसर्गिक गटार ओढा तो तुम्ही बुजवलाय आणि तिथं तुम्ही मुंडे साहेबांचा पुतळा केलाय. म्हणजे तुम्ही म- साहेबांचा पुतळा कोणत्या ठिकाणी करावं आणि कोणत्या ठिकाणी नाही याचंही तुम्हाला थोडंसं म- काहीतरी अ, आपण काय म्हणतो सेन्स पाहिजे.
नाही बरे, गोपीनाथ मुंडे स- यांच्या अ, म- म्हणजे नावाचा किंवा पंकजा मुंडे यांच्या क्रेजचा या पाथर्डीमध्ये मतांचा जोगवा करण्यासाठी अ, म्हणजे हे जे काही भाजपचे लोक आहेत हे वापर करतात, हा आरोप खरा वाटतो का? कारण बरेच लोक असं म्हणतात की पंकजा मुंडे जरी नुसत्या हेलिकॉप्टरने जर आल्या पाथर्डीमध्ये तर इथं विजय निश्चित होतो. काय वाटतं?
शंभर टक्के. याचं एक उदाहरण म्हणजे दुपारीच मतदा म्हणजे चौका चौका तो विषय चालू होता की तुम्ही नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये स्थानिक प्रश्न सोडून तुम्ही पंकजाताईचं जे विधानसभेचं एक गाजलेलं गाणं होतं ते गाणं वंजारी बहुल जे मतदार आहेत त्या मतदारांमध्ये जाऊन मुद्दाम वाजवताय. म्हणजे तुम्ही मतदारांना भ्रमित करताय की तुम्ही असं म्हणजे जातीच्या मुद्द्यावर मतं मागताय. हो, पंकजाताईंना मानणारा हा संपूर्ण तालुका आहे. पंकजाताईच्याच आशीर्वादाने इथं लोकप्रतिनिधी निव निवडून येतं हे पूर्ण तालुक्याला माहिती आहे आणि ही गोष्ट तालुक्याचे लोकप्रतिनिधीही मान्य करतात. पण त्यांनी पंकजाताईच्या ताईचा किंवा त्यांचं जे वलय त्याचा वापर, आता मुंडे साहेबांचा पुतळा आहे, तुम्ही दोन हजार चौदाला बसवणार होत बस म्हणजे बसवणार अशी घोषणा केली होती, तो पुतळा बसवायला तुम्हाला अकरा वर्ष लागली. तुम्ही अकरा वर्षानंतर बरोबर पालिकेच्या निवडणुकीच्या एक आचारसंहिता लागल्याच्या नंतर दोन दिवसांनी पुतळा बसवता, तोही घाईघाईत बसवला. याच्या मागचं कारण न समजणे की पाथर्डीची जनता मूर्ख नाही आहे. तुम्ही लोकांसमोर या, तुम्ही फक्त विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही पाच वर्षात नऊ वर्षात मागच्या काय केलं हे लोकांना सांगा, हिशोबाचंही सांगा.
तुम्हाला लोक मत मागायला आल्याच्यानंतर काय देतात हे तुम्ही पाहू शकता.
नाही, पण मुंडेंच्या नावाच्या भोवती राजकारण असल्यामुळं मुंडेंच्या नावावर भुलभुलैया केलं जातंय, मतदारांना भ्रमित केलं जातंय, काय वाटतं?
शंभर टक्के भ्रमित केलं जात आहे. आता मी स्वतः फिरतोय, वार्डामध्ये प्रचार करतोय, मी कुणाचे नावं घेणार नाही. समज वंजारी समाजाच्या घरामध्ये गेलं तर त्यांच्यापर्यंत पंकजाताईशी बोल पंकजाताईसोबत बोललेले ऑडिओ क्लिप त्यांना म्हणजे त्यांच्यापर्यंत दाखवले जातात. पंकजाताईंनी असा आदेश दिला आहे, पंकजाताईंनी तसा आदेश दिला आहे. मला पंकजाताईंवर पूर्ण शंभर टक्के विश्वास आहे. पंकजाताईंना फक्त काम करणारे लोक आणि काम करणारेच लोक आवडतात. पंकजाताई ह्या जात पात धर्म कधीच मानत नाहीत, त्या सर्व जाती धर्मांना त्या थारा देतात. त्यामुळे यांनी हे जे भूलभुलैया चालवली याला मतदार तरी शंभर टक्के थारा देणार नाहीत. तीन तारखेला ते मतपेटीतून यांना दाखवून देतील.
किरण पालवेंच्या मनात या प्रभागामधले कोणते प्रश्न आहेत, कोणती विकासाची कामं आहेत, काय व्हिजन आहे की ज्याच्यामुळं किरण पालवेंना निवडून दिलं पाहिजे, काय सांगाल?
मी सर्वप्रथम हेच एक गोष्ट परत एकदा मेन्शन करतो की माझा जो प्रभाग आहे तर भगवान नगर, फुलेनगर, धान्य गोडाऊन परिसर, शंकरनगर, नाथनगरची पश्चिम बाजू आणि नगर रोड ह्या प्रभागामध्ये मी ऑलरेडी आठ ते नऊ वर्षापासून काम करतोय. मला पदावर नसताना जे शक्य होईल आंदोलनाच्या माध्यमातून मी ते प्रश्न मार्गी लावलेत. पण माझं प्राधान्य आता ह्या गोष्टीला असेल की जे माझा पलीकडचा जो एरिया आहे, धान्य गोडाऊन परिसर, शंकरनगर आणि नाथनगर, इथं जेही रस्ते आहेत ते सर्व रस्ते कॉन्क्रिटीकरण करणे, सर्व पाईपलाईन ज्या जुन्या आहेत त्या पाईपलाईन जुन्या सोडून देऊन नवीन पाण्याच्या पाईपलाईन करणे, त्यांची ड्रेनेजची व्यवस्था करणे आणि भगवान नगरमध्ये जे आमचं भगवान उद्यान आहे, जे भगवान बाबाच्या नावानं आहे, ते त्या उद्यानाचा पुनर्विकास करायचा आहे. आणि मी व प्रभागामध्ये जेवढे आपले प्रभाग आहे ते तिथं खुले वायफाय झोन आपण करणार आहोत. आणि त्यानंतर जोही निधी येईल आपल्याला, मी म्हणजे मी अशी मोहीम राबवणार आहे की एक माझ्या उदाहरणार्थ माझ्या प्रभागाला एक कोटी रुपयाचा नग निधी आला आहे, तो निधी खर्च करण्यात.
प्रभाग क्रमांक किती आहे आणि काय या प्रभागात प्रश्न आहेत? पंधरा वर्षापासून भाजप सत्तेत आहे, आता यावेळीची निवडणूक नेमकं कशी होईल?
यावेळीची निवडणूक विशेष म्हणजे पहिल्या नगरसेवकाने जो विषय आहे तर शंकरनगर, भगवाननगर या परिसरामध्ये शंकरनगरमध्ये सध्या पाण्याची व्यवस्था व्यवस्थित नाही आहे, कॉन्क्रिटीकरण रस्ते वगैरे व्यवस्थित नाही आहेत, रस्त्यांना लोकांनी लोकांना व्यवस्थित चालता पण येत नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि आताचा जो नगरसेवक जो नगरसेवक प प नगरसेवक पदाला जो उभा आहे तर प्रत्येक घराघरामध्ये किरण पालवे हे नाव प्रत्येकाला माहिती आहे.
हम्म.
कारण की सत्तेत नसताना पण किरण पालवे या व्यक्तीने म्हणजे बरेचसे त्यांच्या पद्धतीने पातळीवर त्यांच्या पातळीवरती जे कामं करून घेता येतील शक्यतो असे भरपूर कामं त्या माणसाने करून घेतले. त्यामुळं
नाही, पण आता मला सांगा ना, तुमच्या प्रभागामध्ये रस्ते असेल, रस्ते असेल, वीज असेल किंवा पाणी असेल, या प्रश्नाच्या व्यतिरिक्त अजून काय प्रश्न आहेत आणि नेमकं या या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
म्हणजे रस्त्याव्यतिरिक्त तर काय अजून शक्यतो अडचण तर काही नाही आणि ज्या पण अडचणी येतील त्याला सक्षम म्हणजे प-, पूर्ण करण्यासाठी किरण पालवे हा उमेदवार सक्षम आहे असा आमचा दृष्टिकोन आहे.
हं.
म्हणजे कोणत्याही परिस्थितीत आम्हाला मतदारसंघात म्हणजे कोणतीही अडचण येणार नाही या सात प्रभाग क्रमांक सात वार्ड नंबरमध्ये, तर असा आमचा विश्वास किरण पालवेवरती पूर्ण आहे.
अच्छा, अ, प्रभाग क्रमांक का कोणता आहे, तुमचं नाव काय आणि आता नेमकं अ, काय परिस्थिती आहे पालिका निवडणुकीमध्ये?
आपला हा जो प्रभाग क्रमांक आहे तो सात अ आहे. या पालिकेमध्ये आता मेन म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक झाली पाहिजे.
हं.
आपल्या रस्त्याच्या अडचणी असतील, पाण्याच्या अडचणी असतील, ह्या ह्या गोष्टीवर भर दिला पाहिजे की लोकांच्या जे दैनंदिन जीवनात जे आपल्याला अडचणी येत आहेत, रस्ता म्हणा, पाणी म्हणा, ह्या मुद्द्यांवर लक्ष देऊन यामध्ये नागरिकांसाठी ह्या पूर्तता कशा करता येतील याकडे लक्ष लक्ष दिलं पाहिजे.
काय आता पालिकेत अ, म्हणजे ह्या प्रभागामध्ये काही कामं झालेत का? कारण भाजप सत्तेत होतं आणि मग आता नेमकं तुमचं अ, काय म्हणणं आहे, काय कामं व्हायला पाहिजे तिथे?
आता प्रभागामध्ये भाजप सत्तेत असताना शंकरनगर भाग झाला, नाथनगर भाग झाला, त्यानंतर धान्य गोडाऊन परिसर झाला, ह्या ठिकाणी रस्त्याची अत्यंत वाईट परिस्थिती, या ठिकाणी रस्त्याचे काम व्हायला पाहिजे होती. जो पाण्याचा प्रश्न आहे तो पाण्याचा एक प्रश्न मिटला पाहिजे होता. आज या ठिकाणी विचार करता आज यांना नाहीतरी म्हटलं तर नऊ वर्ष भेटली, समजा प्रशासक काळ असेल पण यांनी सांगितलं असतं तो पण पूर्ण झाला असता. यावर लक्ष देऊन ही निवडणूक होईल.
आता तुम्ही कोणाच्या बाजूने मग आता?
आता आम्ही उमेदवार निवडलेला आहे.
हं, निवडलाय.
हो, किरण फायनल किरण अर्जुन पालवे.
अच्छा, फायनल झालं. कोणाचे कोणाची सत्ता येऊ शकते?
सत्ता तसं पाहिलं तर तो तरी.
तरीची सत्ता येईल. हो. ठीक. काय प्रभाग कोणता आणि काय वाटतं आता ह्या पालिका निवडणुकीत अ, कुणाची सत्ता येईल, कुणाच्या बाजूने आता अ, हे कुणाच्या बाजूने लोक कौल देतील, काय वाटतं?
तर आता आमचं म आता विद्यार्थी आहे, तर सिद्धार्थ डोमकावळे माझं नाव आहे.
हं.
तर आपण सात म अ मध्ये तर तर ह्या वॉर्डामध्ये जसं ठरलं तर रस्त्याचं काम पूर्णपणे झालेलं नाही आहे. तर काही का काही भागात झाले, काही भागात नाही झाले. तर या अगोदर भाजपचा पक्ष होतं. तर आता मी दोन तीन दिवस सलग तर काही ठिकाणी फिरलो, तर काही ठिकाणी असं चालताना गटारीचं पाय पाणी असतं, तर खूप खड्डे वगैरे, गाडी चालली तर गाडी व्यवस्थित चालवता येत नाही. तर असं जे आपले काम करल त्यांना आपण निवडून देणे हे आपले नागरिकांची हे.
अरे आता तुमच्या प्रभागामध्ये कोण उमेदवार आहे, तुमची पसंती नेमकं कुणाला असेल?
तर आमच्या प्रभागामध्ये किरण अर्जुनराव पालवे हे उभे आहेत, तर त्यांना आमची होकार आहे, कारण त्यांचं व्यक्तिमत्व आम्ही पाहिलेलं आहे, त्यांची काम करण्याची ऊर्जा आम्ही पाहिलेली आहे, त्यासाठी आमचे ते किरणराव पालवे आज फिक्स आहे.
हं. अच्छा अच्छा. अ, भाजप सत्तेत येऊ शकतं का अ, किंवा काय वाटतं?
भाजपने जर काम केलं तर तर भाजप सत्तेत येईल ना.
हां.
तर आपले आता किरणराव पालवे हे आठ नऊ वर्ष झाले तर त्या त्यांच्या प्रभागासाठी झटतायत, तर ते येऊ शकतात, हे आमची मान्यता आहे.
अच्छा, तुमचं नाव, काय आहे आणि तुमच्या आता वार्डामध्ये कोण उभा आहे, काय वाटतं?
माझं नाव जयश्री पांडुरंग घुणे आणि आम्ही भगवान नगरमध्ये राहतो.
हं. बरं.
आमच्या वार्डामध्ये किरण पालवे
उमेदवार तुमच्या वार्डात इथून मागं आता कोणाची सत्ता होती, कोण नगरसेवक होतं आणि काही कामं झालेत का, काय वाटतं?
हा उमेदवार उभे आहेत. हो, झालेत ना.
कामं झाले? काय कामं झाले सांगा ना.
हा, झालेत ना. आता जे आपल्याला नागरिकांना अपेक्षित असते ते झालेत जवळजवळ सगळेच.
अच्छा, बरं बरं बरं.
हा.
आता अजून काय कामं होणं बाकी आहेत का?
अजून नवीन काहीतरी योजना यावेत, मुलांसाठी पार्क व्हावं, त्याच्यासाठी काही खेळणी असावी, वृद्ध माणसांसाठी असावं, आमच्यासाठी असावं.
हं. बरं. हं. पण आता इथून मागं नगरसेवक राहिलेले, भाजपची सत्ता होती पंधरा वर्षापासून, आता काही बदल करायचा आहे का नाही?
बदल तर झालाच पाहिजे ना, झालाच पाहिजे.
बदल झाला पाहिजे. बरं बरं. मग आता तुमची पसंती कोणाला आहे मग आता?
पसंती आता जो काम करेल त्याला.
जो काम करेल त्याला.
हा.
अच्छा, बरं बरं, ठीक. काय नाव?
मीना बाळू मासळकर,
कुठे राहता?
नाथनगरमध्ये.
कोणतं वार्ड आहे तुमचं माहिती?
सात.
सात नंबर.
हां.
बरं, तुम्हाला माहिती आहे का आता नगरपालिकेची निवडणूक चालू आहे?
हो.
बरं बरं. आता तुम्ही राहताय तिथे काय प्रश्न आहेत, काय समस्या आहेत?
आमच्या गल्लीत रस्ते नाहीत, पाऊस पडला तर चिखल होतंय, चालता येत नाही आम्हाला.
बरं बरं बरं. अ,
पाण्याची पाणी वे वेळेवर सुटत नाही आठ आठ दिवस.
बरं बरं. अ, इथून मागं आता कोण जे नगरसेवक होते तर त्यांनी काही कामं केलीत का?
हं. मत्या रिंगणात केले होते अर्धे कच्चे, आता लय वीस वर्ष झाले त्याला.
वीस वर्ष झाले.
हा, त्याच्यावर काही केलंच नाही.
बरं, मग आता तुमची अपेक्षा काय, काय काय कामं कामं काय करायला पाहिजेत?
आमच्या गल्लीत नाल्या पाहिजेत, रस्ते पाहिजेत.
अच्छा,
हा, पाण्याची सोय पाहिजे.
ठीक. काय नाव?
वैशाली अंबादास पवार.
अ, कोणता वार्ड आहे तुमचा?
आमचं नाथनगर.
हा, पण नंबर किती? सात नंबर वार्डात.
सात नंबर. हां.
बरं बरं. आता काय तुम्हाला काय समस्या जाणवता इथे?
आम्हाला इथं रस्ते नाही, नाल्या नाही.
रस्ते नाल्या नाहीत.
हम्म.
पिण्याचं पाणी येतं का?
पिण्याचे पाणी वेळेवर नाही येत.
वेळेवर येत नाही. किती दिवस लागतात?
हम्म. आठ दिवस लागतात, चार दिवस लागतात.
अच्छा, मग तोपर्यंत काय व्यवस्था करता मग?
त्याच्यानंतर काय असंच मग इकून तिकून मग.
एकूण तिकून पाणी विकत घ्यावं लागतं का?
हां. पाणी विकत घ्यावं लागतं ना पाणी.
विकत घ्यावं लागतं. अरे बापरे.
हो. मग
बरं बरं बरं. आता काय काय कामं केले पाहिजेत?
काय काय आम्हाला रस्ते व्यवस्थित, नाले व्यवस्थित, वेळेवर पाणी सुटणं, आमचं सुख दुःख सगळं वाट वाटून घेतलं तर आम्ही.
हां, वेळेवर पाणी पाहिजे. तर तुमच्या वार्डात कोण उभा आहे माहिती आहे का?
आमच्या वार्डात आहे आता आम्ही किरण किरण पालवे.
कि- किरण किरण पालवे उभा आहेत. बरं बरं बरं.
हो.
ते ते- तुम्ही अ, अजून आता तू ठरवलंय कुणाला निवडून द्यायचं आहे, काय कसं ठरवलंय?
ठरवलं ना आम्ही. हो.
बरं बरं बरं. तुम्हाला माहिती आहे का आता भाजप आहे, राष्ट्रवादी शरद पवार गट आहे, राष्ट्रवादी अजित पवार गट आहे.
हो, आहे ना. आहे. आहे.
आता कोण सत्ता इथं अ, कोणाची येऊ शकते काय, असं काही काही वाटतंय काय?
येऊ शकते ना. आमचे सगळे कामं केले व्यवस्थित सगळे आम्हा आम्हाला सुखादुखाला हे.
हां, अच्छा, तुम्ही तुम्ही त्यांना मदत करणार.
हो, करणार आहे आम्ही, जरूर करणार आहे आम्ही मदत.
ठीक ठीक. काय नाव?
मीराबाई शहादेव मासळकर,
नाही, कुठे राहता तुम्ही आता?
नाथनगर,
आणि वार्ड किती नंबर आहे या?
वार्ड सात नंबर.
सात नंबर.
बरं बरं. कोण उभा आहे माहिती आहे का? उमेदवाराचं नाव माहिती आहे?
किरण पालवे, ज्योती पवार.
अजून कोण? ज्योती पवार.
हां.
हं, बरं बरं. आता तुम्ही राहता इथे, काय तुम्हाला समस्या जाणवत आहेत?
आम्हाला आता घराने पाणी गेलं, ह्या पावसाळ्यात आम्हाला बसायला जागा नव्हती, गटाराचं पाणी काढायला जागा नाही, घरकुल नाही, काय नाही, घरात पत्र्याचे शेड येतं आणि का
हां, बसायला जागा नव्हती, घरकुल नाही, काय नाही. पण ते तुम्ही आता इथून मागं कोण नगरसेवक होते, कधी आले का तुमच्याकडे कधी विचाराय?
आमच्याकडं कोणी आलं नाही. आमच्या एवढ्या एवढ्या वार्डात कोणीच नाही आलं.
कोणी आलं नाही? आलं नाही.
हां हां, आलेच नाही.
बरं बरं बरं. आता काय तुम तुम्हाला काय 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 कामं?
पाण्यात पवत होतो आम्ही.
अच्छा, पण काय कामं कामं काय झाली पाहिजे?
पाणी कामं आम्ही हे रोड व्हायला पाहिजे, घरं घरकुल आमचे सगळे सत्यानाश झालेले ते पाण्याने भिजू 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 असं ओल आलेले घरात.
हां हां हां, अच्छा. हं, बरं, ठीक ठीक.
पूल व्हायला पाहिजे येण्या जाण्यासाठी. आणि मग आता आम्ही असे वनवासात दिवस काढले, आमचे लय हाल झालेले तर.
हं, ठीक.